Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डाळ कांदापात. एखाद वेळेस काय होतं, कांदापात लवकर शिजते किंवा डाळ शिजत नाही किंवा कांदापात थोडीशी निबर असली तर ती टचटच लागते. तर आज आपण इथे झटपट तर होईलच, पण अगदी रोजच्याच साहित्यामध्ये कमीत कमी मसाल्यामध्ये चला तर मग कांदापात बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी हिरवीगार अशी ही कांदापात घेतली आहे. मस्त अशी कोवळी कांदापात आहे, जास्त मोठीही नाही आहे किंवा निबरही नाही आहे. तर छोटी अशी कांद्याचीच कांदापात घेतली आहे, अजिबात पिवळी नाही आहे, मस्त अशी ताजी टवटवीत आणि हिरवीगार अशी कांद्याची पात आहे. धुवून घेतली, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता चिरून घेऊयात. तर इथे मी थोडीशी मध्यम अशी चिरते, जास्त बारीकही नाही किंवा अगदीच अशी मोठीही नाही, तर मध्यम अशी या पद्धतीने कांदापात चिरून घेते. आणि कांदापातमध्ये जे कांदे आहेत ते सुद्धा मी यातच बारीक असे चिरून घेणार आहे. अगदी लहान अशीच अशी ही छोटीशीच कांदापातची गड्डी होती. तर इथे या पद्धतीने मी कांदेसुद्धा बारीक असे चिरून घेते आणि सर्व कांदापात या पद्धतीने चिरून घेऊयात. आता कांदापात सर्व चिरून झाली. त्यानंतर आता कांदापातसाठी लागणारी डाळ पाहूयात. तर इथे मी अर्धी वाटी एवढी मूग डाळ घेतली आहे. एक 2 ते 3 लोकांसाठी ही कांदापात आणि डाळ आहे. तर डाळ मी एक 10 ते 20 मिनिटापूर्वी भिजवायला ठेवली होती. जवळपास 20 ते 25 मिनिटं झाली आहेत. डाळीतली सर्व पाणी निथळून घेतलं. आता एका खलबत्त्यामध्ये 1 चमचा एवढे जिरे घेऊयात आणि एक 9 ते 10 लसण पाकळ्या बारीक अशा ठेचून घेऊयात. जिरे लसूण थोडंसं जाडसर ठेचल्यानंतर आता हे काढून घेऊयात. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा पाव चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात पाव चमचा एवढी मोहरी घालूयात, अगदी चिमूटभर हिंग आणि जे ठेचून घेतले होते जिरे आणि लसूण ते घालूयात. मस्त अशी चरचरीत फोडणी होऊ द्यायची. थोडासा तांबूस रंगावर लालसर असा लसूण परतला की टोमॅटो घालूयात. टोमॅटो आणि हळद मस्त अशी ही परतवून घेतली. आता यात घालूया धुवून घेतलेली, पाणी निथळून घेतलेली मुगाची डाळ. इथे मी मूग डाळ घेतली आहे, तुम्ही मसूर डाळसुद्धा घालू शकता. मूग डाळ मस्त या फोडणीमध्ये मिसळून घ्यायची. 1 ते 2 मिनिटांसाठी मस्त अशी परतवून परतवून घ्यायची. मंद आचेवर गॅस केला आहे आणि आता यात घालूया 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता.
मिरचीही मस्त मूगडाळमध्ये परतून घेतली. त्यानंतर इथे अर्धा ते पाव चमचा एवढी धने पावडर घातली. पुन्हा अर्धा ते 1 मिनिटासाठी मस्त अशी परतवून घेऊयात आणि त्यानंतर घालूयात आता चिरून घेतलेली कांदापात. गॅस आता थोडासा मोठ्या आचेवर केला आहे आणि मोठ्या आचेवर करून हे सर्व एकजीव करून घेऊयात. मस्त असं मिसळून घेऊयात आणि कांदापात डाळ अजून 2 ते 3 मिनिटासाठी चांगली ही परतवून परतवून घेऊयात. आता कांदापातीचं प्रमाण कमी झालं आहे. मस्त अशी यात परतवून घेतली. अजिबात इथे कुठेही पाण्याचा वापर केला नाही. सर्व मिक्स झाल्यानंतर आता यात घालूया चवीनुसार मीठ. भाजीचं प्रमाण थोडंसं कमी झालं की तेव्हा मीठ घातलं तर अंदाजही बरोबर येतो आणि मीठ घातल्यावर एकदा मिक्स करून घेऊयात. सर्व मस्त असं परतवल्यानंतर मिसळून घेतल्यानंतर आता यावर झाकण ठेवूयात. मंद आचेवर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटांसाठी भाजी शिजू देऊयात. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून पाहिले तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी सुटसुटीत झाली आहे आणि मूगडाळसुद्धा मस्त यात शिजली आहे. अगदी झटपट तयार झाली, कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी मसाल्यात. तर तुम्ही पाहू शकता लथपथीत अशी ही मूगडाळ कांद्याची पात झाली आहे. कुठेही डाळ कडक वाटत नाही किंवा कांदा पातही टचटच दिसत नाही. मस्त यात मिळून आणि मस्त शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी मसाल्यात रोजच्याच अचूक साहित्यात कांदापात तयार झाली. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.